नमस्कार मी Payal S B news Maharashtra channel आपले स्वागत आहे.
बोलतायत शिंदे साहेब बोलतायत.
द्या ना. हो द्या द्या. हॅलो
हॅलो हा.
हां साहेब बाणेगावमध्ये आलो.
हा. कुठे?
बाणेगाव बाणेगाव घनसावंगी तालुक्यात.
अच्छा घनसावंगी.
नव्वद टक्के लोकांना शिफ्ट केलं काल रात्री.
ओके.
आणि आता पाणी थोडं वाढायला लागलं वरून पाणी थोडं जास्त यायला लागले पाणी वाढते सगळे गावकरी पण माझ्यासोबत मी पाणी दाखवतो तुम्हाला.
हा हा हा.
थोडं बाग
दिसतंय का?
हो पाणी आलंय पाणी हो हो.
पूर्ण हे गावात पाणी शिरले आता.
पाणी आलंय प- लोकांच्या घरात पाणी गेलंय?
हो हो घरात पाणी गेलंय. जवळपास नव्वद टक्के लोक शिफ्ट केले.
हो.
आणि घनसावंगी आणि अंबड तालुक्या मतदारसंघामध्ये दहा हजार लोकांना आम्ही शिफ्ट केलं.
बर बर.
बारा बारा कॅम्प उभे केले.
हा.
आणि त्यांची जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था आम्ही करतोय.
ओके. त्यांना जेवणाची व्यवस्था त्यांना अ, आता काही कपडे लत्ते अंगावर पांघरून वगैरे सगळं करा हा.
सगळं सगळी व्यवस्था करतोय. गावातले काही लोक गावातले काही लोकांना आपल्याला बोलायचे
हा नाश्ता पासून जेवणापासून. हा yes.
साहेब नमस्कार
नमस्कार नमस्कार.
आमच्या इथं दोन हजार सहाला पण याच पद्धतीने पूरपरिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यानंतर आज परत ही दोन हजार पंचवीसला उद्भवली अं, इथं सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळत आहे आपल्या प्रशासनाकडनं आणि आमच्या अं, लोकप्रतिनिधी दादाकडनं.
बर बर. बर.
परंतु आमचं असं म्हणणं आहे की बाबा ही पूरपरिस्थिती कायम जर अशीच राहिली दरवर्षी तर हा आम्हाला जो राहणार म, जाणारा रस्ता आहे त्याच्यावरती दोन तीन पुलं आहेत सर. ते पुलाचं जर आम्हाला काम करून मिळालं तर हे पाणी जरी आलं वारंवार तर आम्ही तिथून अं, लवकर बाहेर पडू शकतो
बर. पुलाची उंची वाढवायची ना?
हो पुलाची हाईट किंवा मग नवीन पुनर्ग अं, जर दिले तुम्ही
हा ते तेच ना. नवीन उंचीचा पूल बनवायचा.
हो पूल जर मिळाले
अजून कोणाला काही बोला
बरोबर ना?
हां
ते करून देऊ आपण करून देऊ हा.
ठीक आहे कारण की पूर परिस्थितीला आपण तर काय सामोरे जाऊ शकत नाही तेवढा जर पर्याय निघाला बाहेर तर तो शेतकऱ्यामध्ये थोडी समाधान
ते नाही बिलकुल तुमच्या शेत शेतकऱ्यांच्या सोबत सरकार आहे.
हो.
काही काळजी करू नका.
आणि काही पशुधन काही पशुधन पण
आणि यावेळेच यावेळेच संकट संकट मोठं आहे.
हां
आणि त्यामुळे या संकटामध्ये आमदार आपले हिकमत उढाण तर तुमच्या सोबत आहेत दिवस रात्र कार्यकर्ते आहेत सगळे आहेत.
हो. हो.
पण आम्ही देखील पूर्ण आहोत तुमच्या बरोबर. जे जे काही नुकसान झालंय शेतीचं झालंय शेती खरडून गेली आहे पशुधन वाहून गेलं आहे घरांची काय पडझड झाली आहे सगळ्यांची व्यवस्थित हिकमत.
हो. हो. हो
तुम्ही आमदार महोदय पूर्ण नीट सगळे पंचनामे करून घ्या.
हो साहेब हो. हो हो.
आणि त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी मदत पण देऊ. यावेळेस मोठं संकट आहे जास्ती नुकसान आहे.
हो हो.
त्यामुळे मदत पण त्यांना जास्तीची आपण व्यवस्थित सारखं सगळ्यांना होईल असं करू आपण.
हो हो साहेब.
हा.
हो साहेब.
आणि पुलाचा विषय येतो तर लगेच तुम्ही कलेक्टरला पण हे करा मी कलेक्टरला पण सांगतो आणि संबंधित विभागाला सांगतो त्याचा प्रस्ताव बनवायला.
चालेल साहेब चालेल. चालेल.
हा.
हो
हो सर
हा प्रस्ताव बनवायला सांगतो मी ताबडतोब.
चालेल साहेब चालेल.
ठीक
ओके?
ओके.
हो धन्यवाद सर.
ठीक. ओके.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब लाईक कमेंट व शेअर करा. धन्यवाद.